नमस्कार. पावसाळी रानभाज्यांमध्ये आज आपण गावरान taklyachi bhaji करणार आहोत. ही मेथीसारखीच दिसते. ह्या भाजीची ही कोवळी पानं काढून घ्यायची आहेत. खरं तर गावात कोवळा takla मिळतो तेव्हा त्याचे देठही घेतले जातात, पण आपल्याला शहरामध्ये ही भाजी अशीच मिळते. मग देठ न घेता आपण फक्त त्याची चांगली पानं काढून घ्यायची आणि मग स्वच्छ दोन तीन वेळा धुवून मग पाण्यामध्ये उकळत ठेवायची आहेत. आठ ते दहा मिनिटं हा takla उकडून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही भाजी करायला तिळकूट लागणार आहे, तेही आपण आता करायचं आहे. तिळकूट करण्यासाठी मी शंभर ग्राम तीळ घेतलेत. ह्या बेडगी मिरच्या घेतल्या आहेत, सात मिरच्या घेतल्या आहेत, पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि पन्नास ग्राम सुका नारळ किसून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. आधी आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि आपल्या आहारात तिळाचा वरच्यावर वापर करायला हवा, म्हणून ही तिळाची चटणी करावी. आता तीळ भाजले म्हणजे तडतडायला लागले की आपण ते काढून घेऊया आणि थंड करत ठेवायचे आहेत. तीळ भाजून झाले की त्यातच लसूण टाकूया. लसूण गरम केल्यामुळे त्यातला मॉइश्चर कमी होईल. लसूण भाजला की मग खोबरं भाजून घेऊया. खोबरं दोन मिनिटं मंद गॅसवर परतायचे आहे, म्हणजे चटणी दीड दोन महिनेही सहज टिकते. खोबरं पण आपल्याला सतत परतत मंद गॅसवर दोन तीन मिनिटं भाजायचं आहे. खोबरं भाजलं की तेही आपण थंड करायला ठेवूया आणि गॅस बंद करून गरम कढईमध्येच आपण मिरच्या टाकूया, कारण पावसाळ्यामध्ये मिरच्या थोड्या सादळतात, त्यामुळे त्या मिक्सरला लागत नाहीत. मग थोडंसं गरम केलं की मिरच्या चांगल्या बारीक होतील. आता आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या बारीक करून घेऊया आणि मिरची थोडीशी बारीक झाली की मग आपण खोबरं, तीळ सर्व टाकून मिक्सरला लावून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा आपण मिक्सरला, ही चटणी जास्त बारीक करायची गरज नाही आहे, थोडीशी जाडसर चांगली लागते. ही तुम्ही भाकरी, चपाती किंवा अशीच जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. त्यामुळे तिळाचं सेवन केलं जातं. आता आपली भाजी उकडली आहे, ती काढून घेऊया. गरम आहे त्यामुळे झाऱ्याने काढून घ्यायची आहे. आणि आता भाजी थंड झाली की मग ती घट्ट पिळून घ्यायची, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे.
आणि ही भाजी जरा मोकळी करून घेऊ. सर्व भाजी पिळून घेतल्यावर आपल्याला ही भाजी बारीक कापायची आहे. भाजी आधी कापता येते पण पानं एकतर व्यवस्थित कापली जात नाहीत आणि कापल्यानंतर भाजी उकळली की त्यातली पोषक घटक द्रव्य पाण्यामध्ये जातील, म्हणून उकळून घेतली की नंतर बारीक चिरायची. आणि आता ही भाजी आपल्याला एका बोलमध्ये घेऊन मोकळी करून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळी सुट्टी करायची आहे. हे पहा, अशी अशी भाजी मोकळी झाली की मग त्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि तीन चमचे तिळकूट टाकूया. तिळकूट टाकलेली भाजी खूप छान लागते. आमच्याकडे ह्या भाजीमध्ये कच्चा कांदा जरा जास्त आवडतो म्हणून मी एक चमचा आणखी टाकते. आता ह्या भाजीमध्ये थोडंसं म्हणजे अगदी पाव चमचा मी मालवणी मसाला टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्या तिळकुटातही आहे त्यामुळे जरा जपूनच टाकायचं. आता वरून थोडंसं खोबरं टाकते. ओला नारळ, आमच्याकडे कोकणामध्ये सगळ्या भाज्यांमध्ये वरून खोबरं टाकायची पद्धत आहे, त्यामुळे मी थोडंसंच ओलं खोबरं टाकलं आहे. आता अर्धा चमचा आपल्याला खोबरेल तेल टाकायचं आहे. खोबरेल तेलामुळे छान चव येते आणि तुमचा विश्वास बसणार नाही, ही भाजी खूपच चविष्ट होते आणि फक्त पावसाळ्यात मिळणारी ही भाजी एकदा नाही तर दोन तीन वेळा तरी नक्कीच खावी. स्किन डिसीजेस, कफ, कॉन्स्टिपेशन आणि पल्मोनरी डिसीजेससाठी अत्यंत गुणकारी अशी ही भाजी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली जरूर सांगा.